संत दामाजी मंदिर मंगळवेढा या ठिकाणी आपण आलो आहोत. ठिकाणी भाविक दर्शन घेऊन बाहेर पडतात. मंदिराचं बांधव आहे. या ठिकाणी मंदिराचा जीर्णोद्धार चालू आहे. पहिला मजला झालेला आहे आणि यासाठी मानसिक व्यक्ती मदत करत आहे. तरी कुणाला खरोखर मदत करायची असेल तर मंगळवेढा दामाजी संत दामाजी मंदिराला मदतीची गरज आहे. ठिकाणी पावती घेऊन हे दामाजी महाराजांच्या विठ्ठल रखमाई आणि श्री दामाजी पंतांची सुंदर अशी मूर्ती. ठिकाणी महाप्रसाद चालू आहे. लाईन लागलेली आहे. मंदिराबाहेर ही मूर्ती आहे. भाविकांची या ठिकाणी ही मोठी गर्दी होत आहे. तरी हा दामाजी पंत संत दामाजी मंदिराचा हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News, Saraswadi, Pune. जैन लोक विनेकऱ्याचे दर्शन घेतात आणि सफाई ही एक भाविक पंढरपूरला वारीला आल्यानंतर गेल्या वर्षीही या ठिकाणी आले होते. गेल्या वर्षी या मंदिराचा फक्त पायाचंही काम चालू झालं होतं. यावर्षी एवढं बांधकाम झालेलं आहे.